जय गोमाता. मी अकबर खुशालदीन शेख, राहणार अंदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझ्याकडे आता <clears throat> माझ्या गोशाळेमध्ये सदोतीस गाय आहेत. मी दोन हजार वीस साली ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस मी शेतात राहायला होतो आणि माझं गाई गाईसला लळा लागला, त्यासोबत गायींचा मला लळा लागला. तेव्हापासून मी गाईचा म्हणजे गाई वाढवल्या आणि आता मी गोशाळा चालवतो. माझ्याकडे आता सदोतीस गायी आहेत आणि मी ते स्वखर्चाने चालवतो.
किती खर्च येतो काय?
गाय सांभाळायचं म्हणलं तर वाटतं तितकं सोपं नाही. वाटतं नु नुसतं गाय आहे, गोमाता आहे, पण खरोखर जर तिचा सांभाळ करायचं म्हणलं तर ते एवढं सोपं नाही आहे. कारण तिला वेळ द्यावा लागतो, चाऱ्याचा खर्च आहे, औषधाचा खर्च आहे, पाण्याची सोय करावी लागते. उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे पाणी नव्हतं, त्यावेळेस मी टँकरनी पाणी आणून माझ्या गायींना पाजलेलं आहे. आणि दररोजचा दैनंदिनचा जो खर्च आहे चारा पाण्याचा तो शंभर दीडशे रुपये ते दोनशे रुपयेपर्यंत एका गायीला चाऱ्याचा खर्च येतो. आणि आता समजा या आताच्या काळामध्ये महागाईमध्ये माणूस जरी नाश्ता केला सहज तर पन्नास साठ रुपये पुरत नाहीत, तर गाय तर एवढं मोठं पोट आहे आणि त्या गायीला दीडशे दोनशे रुपये खर्च येतो दैनंदिन. तर आता माझ्याकडं काय आंधळ्या गायी आहेत, लंगड्या गायी आहेत, काय थानं मोकी झालेल्या गायी आहेत, म्हणजे ज्या कधीच दूध देऊ शकत नाहीत, तर त्या गायीनं सांभाळणं खूप अवघड आहे. दुधाच्या गायी तरी कोणी सांभाळतं, दूध त्यांचं निघालं, त्या दुधापासून काय पैसे येतील, तो खर्च भागवणं सोपं आहे. परंतु ह्या आंधळ्या लंगड्या आणि ह्या ज्या निकामी झालेल्या गायी आहेत आणि ह्यांना कोण सांभाळणार? तर ह्यांना कसायांना देण्यापेक्षा तर कोणीतरी सांभाळलं पाहिजे, त्याचं कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. ह्या हेतून मी त्या गायी सांभाळतोय आणि त्यामध्ये मला समाधान आहे. मी <clears throat> मी माझ्या स्वतःच्या खर्चाने आत्ता गोशाळा चालवतोय.
गायीची कत्तल म्हणलं की मुस्लिम चर्चेत येतात, पण तुम्ही मुस्लिम असून गाई सांभाळताय, काय सांगाल नेमकं?
नाही, गायीची कत्तल म्हणल्यानंतर लोकांच्या समोर येतो तो मुस्लिम माणूस, पण खरोखर मुसलमान हा गायीचा दुश्मन नाहीच आहे. काही लोकांचा व्यवसाय आहे तो भाग वेगळा आहे, काही लोकांनी त्याला व्यवसाय बनवलाय. आमच्या कुराणमध्ये असं सांगितलेलं नाही किंवा लिहिलेलं नाही कुठे की गाय कापली पाहिजे, गाईचं मांस खाल्लं पाहिजे, असं कुठेही निदर्शनास येत नाही. उलट आमचे गुरु मोहम्मद पैगंबरांनी, धर्मगुरू मोहम्मद पैगंबरांनी सांगितलंय की गाईचं मांसामध्ये मांस हे रोगोत्पादक आहे, त्यामध्ये मांस खाल्ल्यानंतर माणसाला विविध प्रकारचे रोग होतात गंभीर असे, आणि त्या गाईचं दूध, गाईचं लोणी, गाईचं तुपामध्ये तूप हे शक्तिवर्धक आहे. तर हे सांगितलेलं असताना सुद्धा काही लोक आहेत ते करतात. आता प्रत्येक समाजामध्ये वाईट लोक आहेतच, नुसत्या गाय कापतात म्हणून फक्त एका मुस्लिम समाजाला जबाबदार धरणं हे चुकीचं आहे, कारण नुसता मुस्लिम समाज गाईचं मटण खात नाही आहे, बाकीचे इतर जातीचे सुद्धा लोक गाईचं मटण खातात. मी सकाळी सहा वाजता इथं गोशाळेवर हजर असतो. त्यानंतर इथं त्यांची स्वच्छता केली जाते, शेण काढलं जातं, शेण काढून त्यांना वैरण टाकली जाते, तिथून दूध काढलं जातं. काही गाई दुधाच्या आहेत, त्यांचं दूध काढून त्यांना परत रानात चरायला नेतात दिवसभर. माझ्याकडे आता चार माणसं आहेत आणि बाकीच्या काय कत्तलखान्याला जाणाऱ्या म्हशी माझ्याकडे आता एक चाळीस म्हशी आहेत, कत्तलखान्याला जात असलेल्या पोलिसांनी सोडवणूक केलेल्या त्या म्हशींचा सुद्धा सांभाळ मी करतोय. नाही, आता तो कसा आहे, गाईचं प्रेम हे प्रत्येकालाच असलं पाहिजे, आता गरज आहे नितांत, कारण यापुढं गाय नसेल तर आपण शेती करू शकणार नाही आणि गाय नसेल तर मानव जातीला खूप अवघड होणार आहे. आपण एक महा भयंकर कोरोनाचा काळ बघितलेला आहे, तर यापुढं जर लोकांनी समजा गायीकडे दुर्लक्ष केलं तर पुढील काळात मानव जातीला म्हणजे माणसाला जगणं खूप अवघड होणार आहे. याचं गाईचं महत्व लोकांना पटलं पाहिजे. महत्व लोकांना जोपर्यंत कळत नाही गाईचं तोपर्यंत नुसतं काही किती असं सांगून काय उपयोग नाही.
तुमचं गाईवर प्रेम काय एवढं?
नाही, गाईचं म्हणजे माझं कसं, मी शेतकरी कुटुंबात जन्मलेला असल्यामुळं लहानपासून लहानपणापासून आमच्या घरी गायी होत्या. त्यानंतर गाईचं म्हणजे दूध सेवन करण्याची सवय, नंतर <clears throat> दोन हजार वीस मध्ये ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये मी शेतात चोवीस तास राहिल्यामुळं मला गाईचा लळा लागला, तेव्हापासून मला वाटलं की बाबा गाय एक गाईच्या सानिध्यात राहिल्यानंतर एक वेगळा अनुभव आणि वेगळं जे म्हणजे समाधान आहे ते मला मिळतंय आणि गाईबद्दल मला प्रेम आहे, मला आस्था आहे गाईची आणि मी गाई सांभाळतो.
गाईला आईचीच माया माया.
गाईला नक्कीच आईची माया आहे, कारण मी बघितलंय. आता मी माझ्या गोठ्यात आलो, मी तुम्हाला दाखवतो, मला गाई अक्षरशः येऊन चाटतात. म्हणजे त्यांना जर माझी जात माहीत असली असती, मुस्लिम आहे मी, तर त्या गायी मला चाटल्या नसत्या. पण त्या गायींना माझी जात माहीत नाही, त्यांना फक्त माहीत आहे तो हा आपल्याला सांभाळतोय, हा आपल्यावर प्रेम करतोय, आपल्या ह्याचे म्हणजे माया आहे, म्हणून मला ते गायी चाटतात आणि मला त्या गायीबद्दल प्रेम आहे. <clears throat> मुक्या जनावराला जातीचं काही घेणं देणं नाही आहे. कुठल्या जातीचा माणूस आहे, हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, ह्याच्याशी काय घेणं देणं नाही. आणि गाय आता कत्तलीचं प्रमाण जे गायीचं वाढलेलं आहे, तर गाय कत्तल करण्यासाठी कोण विकतं गायी? कसायांना देणारे लोक कोण आहेत? त्या लोकांना गायीचं महत्व कळालं तर ते लोक विकणार नाहीत. आणि विकल्या जे ज्यावेळेस गाय विकणार नाहीत त्यावेळेस ते गायीला सांभाळतील, त्यावेळेस त्यांना म्हणजे कळेल की बाबा खरोखरच गाय कशी महत्वाची आहे.